नमस्कार, मी प्राजक्ता चौगले. स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या Prajakta Chougale vlogs with wild life या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपलं कोल्हापूर हे एक असं ठिकाण आहे ज्या ठिकाणी आपल्याला अनेक अशा कुतूहल असणाऱ्या गोष्टींची ठिकाणं पाहायला मिळतात आणि आज आपण त्यातीलच एक ठिकाण पाहणार आहोत, ते म्हणजे माझ्या पाठीमागे जे दिसतंय ते पन्हाळा तालुक्यातील बांदिवडे या गावामध्ये असणारे हे कॉलमनर जॉईंट्स. आज आपण या ठिकाणाला भेट देणार आहोत. चला तर पाहूया तिथं आपल्याला काय काय माहिती मिळते.
या रस्त्याने आम्ही सरळ पुढे गेलो आणि इकडून डाव्या बाजूला आतमध्ये जाणारी शेतात वाट होती. त्या वाटेवरून आत गेल्यानंतर आम्हाला तिथं गाड्या लावायला जागा मिळाली. आम्ही तिथं गाड्या लावल्या आणि वरती जातच होतो तोपर्यंत आम्हाला या काकी भेटल्या.
तर अशी रस्ते ना, अशी आडवं किती लांब लागले का, तिथनं वर रस्ता आहे. मग तिथे ही दिसते का खेडवली?
हे निळ्या पत्र्याचं.
हा, ही तिथनं वरचं सगळं पाय गोड आहे, तिकोण नाही काय नाही.
आम्ही ज्या वाटेने चाललो होतो त्या वाटेवर चिखल जास्त असल्याचे त्या काकींनी सांगितले व आम्हाला चांगला रस्ता दाखवला. कोल्हापूरकडून आल्यानंतर उजव्या बाजूला इथं ही पायवाट दिसते. या पायवाटेवरून आपल्याला आत जावे लागते. पावसामुळे चिखल झालेला आणि त्यावरून गाड्या घसरत होत्या, म्हणून आम्ही गाड्या तिथंच लावल्या आणि इथून या पायवाटेने वर निघालो.
आणि पळायला लागलं की
वन्य प्राण्यांपासून पिकाचे संरक्षण करण्यासाठी इथं शेताच्या सभोवतीने करंटच्या तारा जोडलेल्या आम्हाला दिसून आल्या. पाऊस सुरू झाल्यामुळे सगळीकडे शेतातील पाला पाडण्याची कामं सुरू होती. सगळे शेतकरी आम्हाला पाला पाडताना दिसून आले. 250 ग्रॅमच्या चप्पलला 250 किलो चिखल लागल्यामुळे पाय उचलण्यास जड जात होते.
हे जे उभे दगडी स्तंभ दिसत आहे त्याला कॉलमनर जॉईंट्स असे म्हणतात, म्हणजेच अश्नी स्तंभ. या दगडांची असणारी ही रचना खरंच खूप कुतूहल निर्माण करणारी आहे. तर या स्तंभांबद्दल सांगायचं झालं तर महाराष्ट्रातील 82% भूभाग हा बेसॉल्ट खडकाने म्हणजेच या काळ्या पाषाणी दगडांनी व्यापला आहे आणि भेगी उद्रेकावेळी भूगर्भातून हा बेसॉल्ट लावा बाहेर आला आणि हळूहळू तो थंड होत गेला आणि काही काही ठिकाणी त्याला अनुकूल परिस्थिती मिळाली तिथं त्या बेसॉल्टपासून स्तंभ तयार झाले, त्याला आपण कॉलमनर जॉईंट्स किंवा अश्नी स्तंभ असे म्हणतो. त्यातील काही स्तंभांची उंची ही 15 फुटांपासून 25 फुटांपर्यंत आहे. काही वेळा लाव्ह्यात असणारा गॅस बाहेर पडतो तर कधी तो तसाच साचून राहतो आणि त्यामुळे त्या लाव्ह्यात लहान मोठी छिद्रे किंवा लहान मोठ्या पोकळ्या निर्माण होतात आणि त्यावेळी या दगडांमधून असा वेगवेगळा आवाज येण्याची शक्यता असते.
तर बघू शकता इथं वारं भरपूर आहे. इथं आल्यानंतर कधीही आलं तरी वारं भरपूरच असते, परंतु इथे येताना काळजी घेऊनच इथला आनंद घ्या. कधीही तोल जाऊ शकतोय आपला खाली.
वाऱ्याची जागा धुक्याने घेतली आणि काही सेकंदातच वातावरण पूर्ण बदलून गेले आणि पाऊसच सुरू झाला.
तर बघू शकताय पाऊस पडायला लागला इथं आणि वारं भरपूर असल्यामुळे थंडी जास्त वाजायला लागली. आम्ही इथे झाडाच्या झाडाला थांबलोय, इथं बसलोय. अतिशय भयानक अशी थंडी वाजायला लागली.
निसर्गाच्या अविरत प्रक्रियेमुळे या स्तंभांची ही तयार झालेली एक वेगळी संरचना आणि त्याचबरोबर ठराविक दगडांमधून येणारा वेगळा आवाज यामुळे हे बांदिवडे येथील बेसॉल्टचे स्तंभ आपले वेगळेपण सिद्ध करतात. पण येथे येणाऱ्या प्रत्येकानं त्यांचं वेगळेपण जाणून त्यांचं जतन करण्यासाठी हातभार लावणं ही देखील काळाची गरज आहे.
तर इथं बघू शकता या गावातली जनावरं चारण्यासाठी या आजी या आजोबा इथं जनावरांना घेऊन आल्या. तर त्यांना या कॉलमनर जॉईंट्स बद्दल काय माहिती आहे का विचारून आपण त्यांच्याकडनं थोडीफार माहिती घेऊया. आजी, या स्तंभांबद्दल तुम्हाला काय माहिती आहे का?
कसं आहे
ह्या कॉलम बद्दल
काय नाही मग.
काहीच माहित नाही. म्हणजे काय गावात काय म्हणताय त्याला किंवा काय असं तुम्ही काय म्हणताय त्याला?
कोरे उतरंड्या म्हणतो आम्ही.
ती कसं काय तयार झाली काय?
ते आपोआपच पहिलं कवा पहिल्या काळात ते गुप्त झालेलं आहे बघा.
वऱ्हाड गुप्त झालेलं आहे.
आणि काय दुसरी माहिती नाही याच्याबद्दल तुम्हाला?
नाही.
कसं काय माहिती म्हणजे हे आधी तुम्हाला सांगितलेलं आहे का?
होय.
म्हणजे कोणी सांगितलेलं आहे तुम्हाला?
म्हणजे आपल्या आमची पहिली माणसं म्हातारी होती का नाही, तिने सांगितलं.
तर इथं म्हणजे यांचं मत आहे की इथं पूर्ण वऱ्हाड गुप्त झालेल्यांच्या ह्या शिळा अशा बनलेल्या आहेत असे ह्या गावातल्यांचं, गावातली पण सांगतात आणि त्यांचं पूर्वज पण त्यांना हेच सांगायचं, अशी माहिती आहे इथून.
ते आजोबांनी सांगतोय बघा, ते आमची आजी.
आजोबा, ह्या कॉलम बद्दल तुम्हाला काय माहिती आहे का?
हं? तर
सांगा की मग काय माहिती असेल तर.
तुला ते शाळा शिकली ना, तुला कळत नाही?
अहो शाळा शिकलेलं असलं तरी आमच्या आधीच्या पासून आहे, त्यामुळे तुम्हाला विचारायला लागलोय. तुम्ही आधीपासून बघताय आहे
अरे ते बाळ पाची पांडवाचं लगीन गप झालंय तवा, हा 10 वर्षाच्या डुईच्या मागले तवा आम्ही बारक काय मग ते सोंब उगावल्यात जिमनीतनं, मग ती बघाय तुम्हासारखी येतात.
तिथं होय?
अडाणी.
<laughs> अजून काय माहिती आहे का ह्याच्याबद्दल?
तिच्याबरोबर काय नाही, तिथं ते नवरा नवरीचं कळस केलेला आहे. ती अशी परशीवर नवरी बसली आहे आणि ती परशी पोरं तुम्हासारखी जाऊन वाजवते ते खड्याने, ती खान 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 वाजते.
असं आहे होय ते?
होय, तसं आहे. त्या वरती अंगाला उतरंड आहे ती अशी वर दगडाची तिला लावलेला आहे.
हा.
मग ती नवरा नवरीचे असे काढले, शीन निघालाय. पहिले तवा इसवीच्या माग पहिले.
तर आता आम्ही खाली उतरत असताना पाऊस आलाय. जाताना पाऊस नव्हता म्हणून रेनकोट काढून गाडीच्या डिक्कीत ठेवला आणि आता येताना पाऊस लागायला लागला, डोकं भिजू नये म्हणून हा जुगाड केला, केळीचं पण डोक्यावर घेतलंय.
माझे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.